मंडळी, आज मी करणार आहे हरभऱ्याची भाजी. थंडी चालू झाली की हरभरा हरभऱ्याची भाजी येतेच खायला. सीझननुसार भाजी खायलाच पाहिजे. ही आमच्या रानातली भाजी आहे, ती मी आज दुपारी तोडून आणली. तर मी धुवून घेते ती भाजी. भाजी तुम्ही म्हणाल भाजी धुवायची नाही, रानातली ताजी भाजी धुवायची काय गरज आहे, पण असं नाही करायचं. कारण आमच्या इथं अशी एक घटना घडली की एका बाईने पा भाजी ताजी ताजी आहे म्हणून घरात तशीच आल्या आल्या तिने चिरून लगेच तव्यात टाकून भाजी शिजवली. पण रानातले साप फिरून त्या भाजीवर ती सापाची गरळ पडली होती. त्यामुळं काय झालं, घरातले चार व्यक्ती मरण पावले. त्यामुळं भाजी कुठली का असेना, रानातली असो किंवा विकत आणलेली भाजी आपण धुवूनच घ्यायची. आणि माती पण असते थोडीशी, त्यामुळं आपल्या स्वतःची काळजी घ्यायसाठी आपण भाजी स्वच्छ धुवून घ्यायची. रानातली का असेना, पण त्याच्या रानातसुद्धा साप वगैरे फिरतात, त्यामुळं भाजी धुवूनच घ्यायची. भाजी मी स्वच्छ धुवून घेतली. आता मी इथं कढई ठेवली चुलीवरती, चुलीवर कढई ठेवली तापायला. इथं मी घेतलं आहे लसूण आणि मिरची. आता मी ह्याच्यात टाकते तेल. तेलात टाकते लसूण आणि मिरची. तेलात लसूण आणि मिरची टाकले, ह्याचा वास तर खूप छान येतो. आता मी टाकते हरभऱ्याची भाजी. ह्या सीझनमध्ये हरभऱ्याची भाजी खायला येते, सगळ्यांनाच आवडते हरभऱ्याची भाजी, कारण वर्षातनं एकदाच थंडीमध्ये खायला मिळते ही, वर्षभर ही भाजी खायला मिळत नाही. आता मी ह्याच्यात टाकते मीठ आणि जरा जाडसर वाटलेलं कूट.
झाकून ठेवते जरा वाफ बसायला. वाफ बसली बघा भाजीला पूर्ण. खूप छान लागते हरभऱ्याची भाजी. तुम्ही केली का नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.